काही नियम असायला पाहिजे ते काढताना असं नाही आहे की कोणी लाठी काठी पत्थर आणि तलवार घेऊन जाईल आणि अशा प्रकारचे हे उद्रेक ते मचवणार पण ते गजापूर सारख्या ठिकाणी ज्याचा काहीही संबंध नाही अतिक्रमणशी अशा ठिकाणी जाऊ ज्या प्रकारे मशिदीवर तोडफोड करण्यात आली मुसलमानांचे दुकान आणि त्यांच्या घरामध्ये घुसून कशा प्रकारचा एक उद्रेक मचवण्यात आलेला आहे त्याचा निषेध दर्शवण्यासाठी हे आंदोलन पुकारण्यात आला होता पूर्ण महाराष्ट्रामध्ये शांतीपूर्ण हे आंदोलन झालेलं कि आहे आणि एक संदेश सरकारला गेलेला आहे की आम्ही कितपत सहन करणार ही जे चाललेला आहे महाराष्ट्रामध्ये आणि याचा संबंध काहीही हे अतिक्रमणशी नाही आहे हे संबंध थेट राजनीतीशी आहे मी एक प्रश्न सरकारला विचारू इच्छितो की आय बी नावाची एक संस्था असते इंटेलिजन्स ब्युरो सीआयडी असते पोलिसांची मशिनरी असते त्यांचा नेटवर्क असते आपल्याला माहित नाही पडलं की इतकं लोक पुण्याहून येत आहे साताराहून येत आहे दौंडहून येत आहे इतकं सारे लोक जम, जमा जमा झाल्यानंतर स्वाभाविक आहे काहीतरी होणारच होता आणि दुर्दैव मला हे वाटतं की ज्या प्रकारे ज्या मशिदीमध्ये तोडफोड करण्यात येत होती जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत ते खऱ्या अर्थाने रामभक्त आहे का त्या खऱ्या अर्थाने आपल्याला शिवभक्त मानणारे लोक आहे का कारण कोणत्या धर्माने तुम्हाला हे शिकवण दिलेली आहे की दुसऱ्या धर्माच्या धार्मिक स्थळा मध्ये जाऊन अशा प्रकारची तोडफोड करून त्यांची जे कुरान शरीफ आहे जानमाज आहे आणि मशिदीमध्ये तोडफोड करताना तुम्ही जय श्रीरामचे नारे देत होते कशाला आपल्या धर्माचा तुम्ही अशा प्रकारचे गलत प्र, प्रचार करत आहे हे दुर्दैव वाटतं आणि प्रश्न सरकारला द्यायलाच पाहिजे की कुठेतरी कुठेतरी कोणाची चूक असेल आणि काहीतरी अकाउंटेबिलिटी फिक्स करायला पाहिजे कुणावर ऍक्शन करायला पाहिजे द्यायला पाहिजे एक प्रश्न थेट कोल्हापूरची जे राजनितीचे संबंध लोक आहे आज ही गोष्ट खरी नाही आहे का की संभाजी महाराजला विजयी करण्यासाठी त्या एरियाचे मुसलमानांनी खूप परिश्रम घेतले दोन दोन तास उन्हामध्ये उभे होते त्यांना जिंकायचे होते आणि त्याचा एक नंतर दीड महिन्यानंतर त्यांचा मुलगा असा प्रकारचा उद्रेक करतो आणि शाहू महाराज तीन दिवसानंतर तिथे ती जाऊन म्हणतो की शांतता ठेवा एक कसला प्रकारचा खेळ सुरू आहे एक जाऊन मारण्याचं काम करतो आणि दुसरा जाऊन म्हणजे आम्ही शाहू महाराजांचा आदर करतो पण याचा अर्थ आहे की तुम्ही बाहेर त्याच दिवशी पडले असते तर बहुतेक हे प्रकरण घडलं नसता तुम्ही घरामध्ये बसलेले आणि तीन दिवसानंतर तुम्ही आम्हाला सांगणार आहे की मी शांतता ठेवा माझ्या घरवर काही झालं होता तर मी समजू शकतो पण तुम्ही धार्मिक स्थळामध्ये जाऊन अशा प्रकारचे उत्तरे करणे हे कितपत योग्य आहे तुमच्या आंदोलना दरम्यान काही जमाव सुद्धा थोडासा आक्रमक झाला होता खालच्या चौकात जाऊन त्यांनी काही अनुचित प्रकार करण्याचा प्रयत्न केला पोलिसांनी त्यांना पांगवलं सुद्धा त्या काय हे की एक गोष्ट सांगू इच्छितो की कि आम्ही किती काळ त्यांना हे समजून सांगू की बाबा शांतता राखा शांतता राखा कुठेतरी कधीतरी त्यांना रोष येणार आहे ना आणि ते व्हिज्युअल्स बघून की ज्या प्रकारे त्या मस्जिदीमध्ये स्वाभाविक आहे त्यांना राग येण्यासाठी आणि जे हिंदुत्ववादी हा खूप बोलबचन करत आहे मी त्यांना एक प्रश्न विचारतो की माझ्या धर्माने काय शिकवण दिलेली आहे की जेव्हा किराडपुरामध्ये राम मंदिरावर हल्ला होत होता तर कोणताही हिंदुत्ववादी संघटनाचा नेता मायकालाल तिथे ये, येऊन उभे राहिला नाही होता रात्रभर इम्तिहास जलील होता त्या मंदिराची सुरक्षा करण्या करण्यासाठी आणि तुम्ही भगवान रामच्या नावाखाली अशा प्रकारचं कार्य करत असेल तर हे निंदनीय आहे